शेतकरी कामगार पक्षानं ज्यांच्यावर विश्वास ठेवत पक्षात तसंच इतर संस्थांवर मानाची पदं देत खुर्चीत बसवलं, अशा लोकांनी विश्वासघात करत स्वार्थापोटी पक्षाला सोडचिठ्ठी देत ज्यांच्याकडे लक्ष्मी आहे त्या पक्षात गेलेत. यावरून हेच सिद्ध होतं की लक्ष्मी आहे तिथे जग आहे, असं वक्तव्य मुरुड पंचायत समितीच्या माजी सभापती नीता गिदी यांनी मुरुड येथे केलंय.
आता जे गेलेत त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर बोलू पण शकत नाही की ज्यांना खरोखरीच एवढ्या मानाच्या खुर्चीमध्ये बसवलं भाईंनी. आज मनोजी बघा बोललेत तर तालुका चिटणीस होते ते माझे, त्या नगरसेवक आणि अजित कासार हे आर डी सी बँकेवर त्यांना संचालक म्हणून घेतलं आणि नम्रता कासार बोलले तर ते जिल्हा परिषद मेंबर. आता अशा अगदी म्हणजे वरपर्यंत पोचवलं आणि त्यांनी एकदमच असं हे करणं चुकीचं होतं. आता त्यांचा तो का निर्णय होता तो त्यांचा त्यांना माहिती, पण तो मुरुडभर त्यांचा प्रसार झालेला आहे. काय आहे तो लक्ष्मी आहे तिथे जग आहे असं त्यांनी दाखवून दिलंय.
त्यांना काय दिले, त्यांना अनेक पदं दिली पक्षाने, अनेक भरपूर मोठे मोठे ते कॉन्टॅक्ट घ्यायचे, अनेक त्यांनी मोठी विकासाची पण कामं केली, नाही असं नाही, पण पक् पक्ष का सोडला आहे काय ते संभ्रमात होतं सगळं कार्यकर्ते. आणि ह्यापुढं पक्ष काय कमी होणार नाही, उलट पक्षामध्ये वाढ होईल. यांच्यामुळं नाराजी काही पक्षामध्ये होती आणि ती नाराजी आता बरीचशी दूर होऊन पक्ष आणखी जोमाला कामाला लागलेला आहे.
पक्ष आम्ही वाढवणार, एक दोन दोन लोक गेली म्हणून काय आम्हाला फरक पडणार नाही. सर्व त्यालाच पदं दिली होती. आम्ही गरीब असून आम्ही निष्ठेने राहिलो, आमच्याकडे कुठले पदं नाही तरी आम्ही पन्नास वर्ष एका पक्षामध्ये मागे ठामपणे उभे. आम्ही त्यांना संधी दिली. मनोज भगतला वीस वर्ष तालुका चिटणीस केला, अलिबाग अर्बन बँकेवर डायरेक्टर केला, कृषी उत्पन्न बाजार समितीचा चेअरमन केला, कृषी कृषी उत्पन्न असे बरेचशी पदं त्यांना आम्ही दिली, का काही दिलं नाही. आणि त्या अजित कासारकडं पण तालुका चिटणीस, बायकोला जिल्हा परिषद सदस्य, त्याला सरपंच, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, आर डी सी बँकेचे संचालक, अजून काय देणार आम्ही? खूप पदं दिली, चार चार पाच पाच एका एकाला पदं दिली आणि त्या प त्यांच्या अंदर आम्ही काम करत होतो. मग त्यां आमचा उलट आक्षेप पाहिजे की हे आम्हाला विचारत नाही किंवा आम्हाला कुठल्या प्रक्रियेत घेत नाही. आम्ही सर्व जे आता का शेतकरी कामगार पक्ष निष्ठावान कार्यकर्ते तुफान गर्दी बघता या आम्ही निष्ठेने आम्ही पक्षाच्या पाठीशी झालो. कामं मिलो न तर पक्षाच्या पडत्या काळातसुद्धा पक्षाबरोबर राहिलो. पक्ष पूर्वी तर आम्हाला जेव्हा सुरुवात केली, मी पक्ष आणला तालुक्यात एकोणीसशे एकोणऐंशी ऐंशीच्या काळात, त्यावेळी एक पण सदस्य नव्हता, साधा ग्रामपंचायत सदस्य नव्हता. आम्ही लोकांना जमवले आणि पक्ष वाढवत वाढवत आता तर पक्षाची मा मालेमुळे खूप मोठी रुतली, त्यामुळे आता काय फरक पडणार नाही. चार सहा लोकं गेली आणि ते खोटे आरोप करतात, त्यांच्यावर अन्याय, उलट आमच्यावर अन्याय त्यावेळी केलेला आहे. आम्हाला त्यांच्याकडेच पदं होती मोठी मोठी, आम्हाला ते प्रत्येक वेळेला डावलत होते तरी आम्ही व वरिष्ठांक कधी तरी त्याची तक्रार केली नाही.